आता आपण उभे आहोत आंबेगाव तालुक्यातील मंचर या ठिकाणी असलेल्या मंचर उपजिल्हा रुग्णालयात. या ठिकाणी एक अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे. शिरूर तालुक्यातील जांबूत या ठिकाणी एका बिबट्याने हल्ला केला आहे. या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एक 5.5 वर्षाच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या हल्ल्यामध्ये तिचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर हल्ला झाल्यानंतर त्या चिमुकलीला या ठिकाणी रुग्णालयात आणण्यात आलं होतं. शिवन्या बोंबे असं या चिमुकलीचं नाव आहे. या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर या ठिकाणी तिचे आई आणि वडील या ठिकाणी ॲडमिट आहेत. चिमुकलीच्या दुर्दैवी मृत्यूमुळे त्यांना कुठंतरी या ठिकाणी मानसिक धक्का बसलेला आहे. Amol Jadhav, Pune superfast, Manchar.
Shailesh Arun Bombe, पिंपरखेड.
राहायला कुठे तुम्ही? काय घटना घडली होती?
माझी मुलगी एक 5.5 वर्षाची, ती तिच्या बागातला पाणी आणि टोपी घेऊन चाललेली.
कुठं चालले होते?
पाणी आणि टोपी घेऊन चाललेली, घराच्या पाठीमागे लेवल चालली होती.
हां.
तिथे चालली होती टोपी आणि बागाला पाणी
हं.
आहे. 2 मिनटं फक्त माझ्यासोबतच होती ती.
हां.
गायांना खायला आणत होतो मी, माझ्यासोबत होती.
हां.
मग मला म्हणली मी तुमच्यासोबत घरी येते, टोपी आणि पाणी घेऊन JCBमध्ये जाऊन बसते.
हां. हां.
तर मी म्हटलं मी येतो, आंघोळ करून आलो, तू जा पुढं.
हां.
तर मी पाणी उतरत होतो.
हां.
2 मिनटाच्या अंतरात मला आवाज आला, ते बाग मागून ओरडत ओरडत आले ते लोक.
बाळाच्या त्याचा व्हिडिओ नको.
बाबा.
हां. आणि तुम्ही जेव्हा मुलीवर हल्ला केला तेव्हा तुम्ही कुठे होते?
मी घरामध्ये होतो. ते तिच्या बाबाने पाहिलेलं, त्याच्या बाबाने सोडवलेलं तिला.
हां. बाबांनी सोडवलं.
हो.
बाबा कुठे आहेत आता?
असतील बाहेर.
बाहेर असतील. मुलीचं नाव काय?
शिवन्या
शिवन्या. आडनाव?
बोंबे, पिंपरखेड.
बोंबे. पिंपरखेडला राहणार होतो.
आज सकाळी 8:30 वाजता पिंपरखेड या गावामध्ये बोंबे कुटुंबीय त्यांचं शेतामध्येच घर आहे आणि घराच्या बाहेरच ऊस लागवड झालेली आहे. एक लहान मुलगी आजोबाबरोबर आजोबाच्या पाठीमागं जात होती. त्यावेळेला बिबट्यानं अचानक हल्ला केला आणि त्या मुलीला घेऊन ऊसामध्ये लपला. मानेवरच हल्ला झाल्यामुळं ती मुलगी जास्त वेळ तग धरू शकली नाही. आईवडिलांनी, नातेवाईकांनी तिला वाघाला हे करून घाबरून मुलीला ताब्यात घेतलं आणि तातडीने कुठल्याही क्षणाचा विलंब न लावता गाडी करून इथं आणलं. इथे येताना रस्त्यावरून त्यांनी मला फोन केला आणि मी इथल्या हॉस्पिटलमध्ये संबंधित डॉक्टरांशी बोलून तयारी करून ठेवली होती. मुलगी इथं आली आणि डॉक्टरनं पाहिलं तर त्या मुलीचा जीव ऑलरेडी गेला होता. ह्या अशा दुर्दैवी घटना शिरूर तालुक्यातल्या काही ठराविक गावामध्ये, जांबूत असेल, सरदवाडी असेल, पिंपरखेड असेल, काठापूर असेल, ह्या ठिकाणी सातत्यानं होत आहेत. गेल्या वर्षा 2 वर्षात ह्या दोन गावात, पिंपरखेड आणि जांबूत या दोन गावात 7 मृत्यू घटना घडलेल्या आहेत. जुन्नरचं आपल्याला माहिती आहे, आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये सुद्धा ह्या घटना आहेत.
वन खातं म्हणतं की त्यांच्या परीने ते उपाययोजना करतात. उपाययोजना कुठल्याही होत नाही, परंतु बिबट्यांची संख्या वाढत चालली. हे जे 4 वर्षापूर्वी 500 बिबटे होते ह्या परिसरामध्ये आपल्या वनक्षेत्रात, ती संख्या आज हजाराच्या वर गेलेली आहे. सरकार तिथं दिल्लीमध्ये कायदे करतात. हे जी पर्यावरणवादी असतील की मानवतावादी असतील, त्यांनी कायदे त्यांनी करायचे. त्यांच्या त्या प्राण्यांना जीवदान देण्यासाठी आम्हाला आमच्या माणसाचे बळी द्यावे लागतात. ही अतिशय दुर्दैवी. हा कुठला कायदा, हे कुठलं नियम, हे कुठलं पर्यावरण? ह्या पर्यावरणवाद्यांना मला सगळ्यांना सांगायचं की आम्हाला जगू द्या. तुम्हाला बिबट्यांचं प्रेम असेल तर ते दिल्लीमध्ये घेऊन जा, मुंबईमध्ये घेऊन जा आणि कुशाल त्यांच्याबरोबर खेळा. परंतु आमचे गोरगरिबांचे जीव जातात तिथं, शेतकरी कुटुंबातले महत्त्वाचे व्यक्ती जातात. लहान मुलगी आज 5.5 वर्षाची मुलगी खेळत होती, निरागस चेहऱ्याची मुलगीचा जीव आज गेलेला आहे. खूप अतिशय वाईट वाटतं आहे, खूप खेदजनक घटना आहे.
आता तालुक्यामध्ये रोज अशा 3 घटना घडतात, 2 घटना घडतात, कालही 3 घटना घडल्या, त्या आधी रोज अशा बातम्या येतात. काय याची उपाययोजना काय करायला?
उपाययोजना याच्यासाठी लॉंग टर्म म्हणजे नसबंदी करणं, परंतु नसबंदीच्या विरोधामध्ये कायदा असल्यामुळं सरकार त्याला हात पण लावत नाही. इथून बिबट्याचं बिबट प्ररक्षण क्षेत्र जुन्नरला बिबट सफारी पार्क आहे, ती नुसती कागदावरची योजना आहे. 3 वर्षापूर्वी म्हणजे मला आठवतं 2023ला मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यावेळचे 15 सप्टेंबर 2022ला त्यांच्याबरोबर बैठक घेतली होती. म्हणजे आता 3 वर्षाच्या वर होऊन गेल्या. त्यांनी आदेश दिले, परंतु फॉरेस्ट खात्यांनी त्यांची जी ऑफिशियल कारवाई आहे, जागा ताब्यात घेणं, ते करणं वगैरे या सगळ्या गोष्टीला वेळ लागला आहे. आज जे बिबट सफारीचा प्रकार आहे ते सुप्रीम कोर्टाच्या अंतर्गत असलेली ती जी कमिटी आहे त्या कमिटीकडं हे प्रपोजल गेल्या 1.25 वर्षापासून दिल्लीमध्ये प्रलंबित आहे. मग काय करायचं? लोकांच्या जीवाची पर्वा नाही, त्यांना कमिट्या म्हणजे नुसत्या कमिट्या फॉर्मॅलिटी सगळ्यामुळं लोकांचे जीव जातात.
शरद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.